महाराष्ट्र शासनाने 2023 खरीप हंगामासाठी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 2 हेक्टरपर्यंत हेक्टरी 5,000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याचा शासन निर्णय घेतलाय. मात्र त्या निर्णयामध्ये ई पीक पाहणीद्वारे पिकाची नोंद न केलेल्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार नाही अशी अट घातल्यामुळे नांदेड जिल्ह्यासह राज्यातील हजारो शेतकरी यापासून वंचित राहणार आहे. त्यामुळे ई पीक पाहणी नोंद करण्याची अट रद्द करून सरसकट शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे नांदेड महानगर उपाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी, पाहूया.
महाराष्ट्र शासनाने खरीप हंगामातील 2023मध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जे आहे ते हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये ई पीक पाहणी ज्या शेतकऱ्यांनी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना मात्र हे अनुदान मिळणार नसल्यामुळे जे शेतकरी आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सरसकट शेतकऱ्यांना ही मदत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. काय सांगाल, काय मागणी होती आणि काय अडचण आहे नेमकी?
कसं आहे, ई पीक पाहणी ॲपद्वारे जे आपल्या शेतकऱ्यांना आपण शेतात केलेली लागवडीची नोंद द्यायची असते, तर बहुतेक शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नसतो. एखाद्याकडे अँड्रॉइड मोबाईल असलं तर त्यांना तांत्रिक तो मोबाईल कसा वापरायचा ती पद्धत माहीत नसते आणि एखाद्याला माहीत जरी असेल तर त्या शेतामध्ये रेंज येत नाही. जे जिओ टॅगिंग स्वरूपामध्ये त्या शेतामध्येच जाऊन आपण काय लागवड केली ते आपल्याला त्या ॲपला डाउनलोड करायचं असते, पण त्या ठिकाणी तो ॲप व्यवस्थित चालत नाही, ते सर्व्हर व्यवस्थित चालत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब वित्तमंत्री आहेत, ज्यांनी घोषणा केली होती 5 जुलैला की प्रत्येक शेतकऱ्याला 2000 हेक्टर मर्यादापर्यंत हेक्टरी 5000 या ठिकाणी अर्थसहाय्य देण्यात यावे. पण त्या ठिकाणी ई पीक पाहणी केली आणि ज्यांची सक्सेस झाली अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी eKYC केल्यानंतर पैसे जमा होत आहेत. तर दुसरे शेतकरी आहेत ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, ज्यांच्या सातबाराला त्या ठिकाणी लागवडीची नोंद आहे, या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हे अर्थसहाय्य मिळत नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना महोदयांच्या मार्फत या ठिकाणी असं निवेदन दिलेलं आहे की सरसकट ज्यांनी विमा भरलेला आहे, ज्यांच्या सातबारावर नोंद आहे, अशा सरसकट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हे तुमची घोषणा केलेली अर्थसहाय्य देण्यात यावी, ही या ठिकाणी आम्ही निवेदनाद्वारे त्यांना विनंती केलेली आहे.
एकंदरीत जे शेतकरी आहेत, अनेक शेतकऱ्यांना जे आहे ते ई पीक च्या पोर्टलवर पिकाची नोंद करण्यात आली नाही, त्यामुळे अनेक शेतकरी जे आहेत ते अर्थसहाय्यापासून वंचित राहण्याची शक्यता असल्यामुळे या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही पीक विमा भरलेला आहे, त्यामुळे त्या पीक विम्यानुसार हे ग्राह्य धरून आम्हाला जे आहे ते अर्थसहाय्य देण्यात यावं अशी मागणी नांदेडमधील शेतकऱ्याकडून होत आहे. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमवार, Deshonnati, नांदेड.